सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार सर्व मतदार बंधू भगिनींना. खूप चांगलं असं वातावरण कडाव जिल्हा परिषद वार्डामध्ये आम्हाला परिवर्तन विकास आघाडीला प्रचार करत असताना लोकांनी जो कौल आम्हाला दिसून येत आहे, तो चांगला प्रतिसाद या कडाव जिल्हा परिषदमध्ये दिसत आहे. आणि आपण जे मला विचारलं, काम जे केलेलं आहे, समाजकार्य करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे या समाजामध्ये माणूस आपल्या आवडीनुसार काम करत असतो. मग दवाखान्याच्या बाबतीत काम असेल, MSCBची कामं असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे बेरोजगारीचे प्रश्न असतील, ॲम्ब्युलन्सचा विषय असेल, बरेचसे प्रश्न आपल्याला समाजामध्ये काम करत असताना मला सर्वात जास्त आवड असेल तर ती वैद्यकीय सेवेची. कडावच्या बाबतीत विचार करायचं झालं तर कर्जत नंतर कडाव हे दुसरं शहर आहे तालुक्यामधलं, ते झपाट्याने डेव्हलपसुद्धा होत आहे. तर कडावसाठी एक वेगळंच व्हिजन माझ्या डोक्यामध्ये मी विचार करत असतो की कडावला एक पारंपरिक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूला तलाव आहे. तलावाचं ज्या पद्धतीने सुशोभीकरण व्हायला पाहिजे होतं, तिथे बोटिंग व्हायला पाहिजे होती. कडाव गावासाठी एक मोठं भव्य दिव्य असं प्रवेशद्वार व्हायला पाहिजे होतं. एक जे बस स्थानक आहे ते सुसभ्य पाहिजे होतं. त्यानंतर गावामध्ये आपण जर विचार केला, नल योजनेचं काम जे पूर्ववत नाही आहे ते व्हायला पाहिजे. गटार असतील, रस्ते असतील, बऱ्याचशा समस्या. कडावमध्ये दलित बांधव राहतात, आदिवासी बांधव राहतात. त्या लोकांच्यासाठी ज्या गुरुचरणाच्या जमिनी आहेत, त्या गुरुचरणाच्या जमिनींचं कलेक्टरकडून परमिशन घेऊन त्या लोकांना घरांसाठी ते द्यायला पाहिजे होतं, ते झालेलं नाही आहे. तर येणाऱ्या काळामध्ये अशी जे प्रलंबित प्रश्न आहेत ते आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न कडावसाठी करू. हे बघा, मूलभूत जर आपण पाहितलं तर आदिवासी जे लोक आहेत त्यांच्या रोजगाराचा मोठा प्रश्न आहे आणि त्यांच्या आरोग्याचाही मोठा प्रश्न आहे. त्यांना आरोग्यासाठी त्या जे काही आपल्या इकडे हॉस्पिटल आहेत त्याच्यासाठी जी लागणारी ॲम्ब्युलन्स सेवा आहे ती आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि कडावचे एवढं मोठं शहर असताना, आज ते शहरच आहे दुसऱ्या नंबरचं, तर त्या ठिकाणी एखादी ॲम्ब्युलन्स ठेवायला पाहिजे कायमस्वरूपी, जेणेकरून लोकांची तिथे आरोग्याची व्यवस्था व्यवस्थितपणे हाताळता आपल्याला येईल. आणि कडावमध्ये आदिवासी बांधव असतील, कडावच्या आजूबाजूला आदिवासी भरपूर रहिवासी राहतात, त्यांच्यासाठी त्यांचे घरकुलांचे प्रश्न असतील, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न असेल. आता छोटे छोटे व्यापार आहेत तर ते सुद्धा लघु उद्योग आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. विरोधकांनी आजपर्यंत आपण जर विचार केला, 5 वर्षामध्ये आम्ही 3000 कोटीचा विकास केला, ह्या त्यांच्या गप्पा आहेत.
परंतु मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होतं त्यावेळेला साधारण 1000 कोटीचा फंड माझ्या तरी माहितीनुसार या मतदारसंघामध्ये देण्यात आलेला होता. त्यावेळची झालेली कामं आणि आताची झालेली कामं याच्यामध्ये विकास हा फक्त ठेकेदारांचा आणि शिंदे गटाचे जे नेते आहेत त्यांचा झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे काही विकास कामं होतील त्याच्यामध्ये कुठलाही गडबड घोटाळा न होणारी कामं, कारण आम्ही काही स्वतः ठेकेदार नाही आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ठेकेदारी करून पैसे कमवायचे नाही आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकारकडून निधी उपलब्ध होईल, सरळ आणि चोखपणे कामं या कडाव जिल्हा परिषद वार्डामध्ये केली जातील. हे बघा, तरुणांचा विषय असा आहे की 12वी नंतर जो आपल्या परिसरातला तरुण आहे त्याला रोजगारासाठी ITI जो मोठा एक साधन आहे, ITI माध्यमातून तो जर ITI झाला तर त्याला रोजगार उपलब्ध करण्यासाठी मग आपल्याकडे खालापूर, खोपोली किंवा बदलापूर, अंबरनाथ सारखे MIDC आहेत, तिकडे आपल्याला त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा सोर्स आहे. तर ते मुळात जर आपल्या येथून ITI वगैरे झाले तर आपण त्याच्या माध्यमातून किंवा इतरही छोटे छोटे वेल्डर असतील, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो प्लंबर असतील, जे असे काही होतकरू मुलं आहेत त्यांना आपल्या कडाव आणि मार्केवाडी जो मेन रोड हायवे आहे कर्जतचा, या हायवे लगत आपण छोटी छोटी दुकानं सुद्धा खोलून देऊ शकतो. परंतु जिल्हा परिषदमध्ये आपण एकदा गेल्यानंतर जो तरुणांसाठी जो रोजगार निर्माण करून उद्या समजा शेतकीचे काही तंत्र असतील, ट्रॅक्टर असेल, जी काही मशिनरी आहे ती सुद्धा आपल्याला जिल्हा परिषदच्या माध्यमातून उपलब्ध जर करून दिली तर त्याच्यातून सुद्धा रोजगार उपलब्ध होऊ शकतो. साधारणपणे मी 20 वर्ष समाजामध्ये काम करत आहे. 20 वर्ष समाजामध्ये काम करत असताना मी तुम्हाला आताच सांगितलं की मला वैद्यकीय सेवा, जी काही आरोग्याची सेवा लोकांचं करण्याची मला संधी मिळाली, मग त्याच्यातूनच लोकांशी माझा संपर्क वाढत गेला. त्याच्यानंतर वारकरी संप्रदायामध्ये काम करत गेलो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत गेलो. समाजामध्ये अनेक जिथे लोकांना काही गरज पडेल, हे माझा फोन हा 24 तास चालू असतो आणि आम्ही 24 तास अवेलेबल असतो. मला कोणीही फोन केला तर मी दुसऱ्या तिसऱ्या रिंगला त्याचा फोन घेत असतो. रात्री बेरात्री काही मदत लागेल तर मी करत असतो. त्यामुळे लोकांचा संपर्क माझा आपोआप वाढत गेलेला आहे. आपण जर विचार केला तर आपल्याकडे एखाद्या माणसाला जर अटॅक आला तर कार्डियाक ॲम्ब्युलन्स आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. मग ती ॲम्ब्युलन्स आपल्याला पनवेलवरून मागावी लागते. मग त्याच्यासाठी तास दीड तास जातो आणि मग तो माणूस मृत्युमुखी पावतो. म्हणून सर्वात पहिले मी आरोग्य सेवेला प्राधान्य देऊन एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स इथे 100% उपलब्ध करून ठेवणार आहे. हे बघा, हवा म्हणण्यापेक्षा लोकांचा जो प्रतिसाद आहे आणि आम्ही जनमानसात आमची जी जनमानसाबरोबर जी आमची नाल आहे, आम्ही जो सामान्यापासून तर ज्येष्ठ असतील, तरुण असतील, महिला वर्ग असेल, सर्वांच्या मध्ये जे आम्ही मिसळलेलो आहोत आणि त्यांचा जो प्रतिसाद आम्हाला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही सांगतो की कडाव जिल्हा परिषद वार्डेमध्ये आमचा विजय नक्कीच होईल. सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आम्ही हात जोडून विनंती करतो की आजपर्यंत मी जे काही माझ्या परीने आपली सेवा करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये मला एक नामी संधी तुम्ही जिल्हा परिषदला तिकीट देऊन मला आलेली आहे आणि मी जनतेचा उमेदवार आहे, म्हणून मला आपण भरघोस मताने निवडून द्या. आणि माझ्याबरोबर जे दोन उमेदवार आहेत पंचायत समितीचे, सुषमाताई पवाली आणि नितीन धुले, ते सुद्धा माझ्या खांद्याला खांदा लावून आज समाजामध्ये काम करत आहेत. म्हणून ते दोन उमेदवार आणि मला आपण भरघोस अशा मताने निवडून द्या अशी मी आपल्याला विनंती करेन. आणि मला एक समाजामध्ये एक पाऊल नाही तर 50 पाऊल पुढे येऊन काम करण्याची संधी द्या अशी मी आपल्याला विनंती करेन.